सोलापूर भाजपमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. दक्षिण सोलापूरचे नेते दिलीप माने, सुरेश हसापुरे हे देखील भाजप प्रवेशाच्या लाईनमध्ये असल्याची चर्चा आहे. याच मुद्द्यावरून दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी स्पष्ट शब्दात निवडणुकीनंतर आणि पक्षाचं 2 वर्ष काम करण्याच्या अटीनंतर प्रवेश देण्यात यावा, नाहीतर जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असं म्हटलं आहे. बघा काय म्हणाले सुभाष देशमुख.
चर्चा आहे.
मला असं वाटतं की मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, पक्षप्रवेशाला कोणालाही बंदी नाही. फक्त पक्षप्रवेश झाल्या झाल्या महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, या निवडणुका झाल्यावर घ्यावं, अन्यथा 2 वर्ष त्यांनी पक्षाचं काम करावं आणि मग तिकिटासाठी भांडण. आज कार्यकर्ते एवढे तयार झालेले आहेत ते पण कार्यकर्त्यांच्यात वाटेकरी येत असेल तर कार्यकर्त्याला उद्रेक होणं स्वाभाविक असतं त्यांचा, आणि त्याच्यामुळे त्यांचा उद्रेक झालेला आहे थोडासा.
जे यायला त्यांच्यामुळं भाजपची ताकद वाढेल असं वाटतं का तुम्हाला? जे इच्छुक आहेत दक्षिणमध्ये, म्हणजे दिलीप माने म्हणा, त्यांच्यामुळे पक्षाची ताकद वाढेल असं वाटतं?
मला असं वाटतं आता ताकद भरपूर आहे. सुदैवानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने मतदारसंघाने मला सेवा करण्याची संधी दिली आहे. 77,000 मतांचा लीड आहे. अजून काय लोकांची ताकद किती घ्यायच्या?
बापू, मागच्या विधानसभेला तुमच्या विरोधात भाजपचे काही नगरसेवक उतरले होते. तुमचा विजय झाल्यानंतर परत आज ते नगरसेवक, माजी नगरसेवक तुमच्याबरोबर दिसत आहेत. त्यांना आता तिकीट देण्यासंदर्भात काय हे केलंय?
पक्षाचं धोरण आहे, पक्षाच्या धोरणाप्रमाणे ठरवलं. समित्या असतात, म्हणजे निरीक्षक असतात, ते सगळे ठरवतात.
पक्षाचं निरीक्षक असतात बापू, पक्षाचं निरीक्षक कुठं ऐकतात इथे ज्यावेळी इथं.